स्वामींची लीला अघात आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अचानक आमचं ठरलं की अक्कलकोटला जायचं. ऑल फॅमिली एका ठिकाणी असली की विचार ठरतो की आपण कुठे तर जायला पाहिजे. मग काय, गोंधळाच्या कार्यक्रमानिमित्त सगळेजण एका ठिकाणी आलेलो होतो, म्हणून ठरलं की आपण स्वामींकडे म्हणजे अक्कलकोटला जायचं. मग काय, निवांतपणाने किंवा मस्त असा विचार करून आम्ही निघालो अक्कलकोटला. एका ठिकाणी नाश्ता केला, चहापाणी केलं आणि तिथून आणखी आपल्या रस्त्याला लागलो म्हणजे स्वामींकडे. जात असताना स्वामी महाराजसुद्धा आम्हाला दिसले. मग काय, मी म्हणत होते की चला लवकर गाडीपाशी जाऊया, तिथं स्वामींना बघूया, असा विचार करत करत अक्कलकोट आलं. अक्कलकोटमध्ये आल्यानंतर फक्त आम्हाला स्वामी महाराजच दिसत होते. खूप छान अशा मूर्त्या होत्या, लहान लहान मूर्त्यापासून मोठ्या मूर्तीपर्यंत स्वामी महाराजांच्या मूर्त्या होत्या. मग काय, ज्या ठिकाणी वटवृक्ष आहे त्या ठिकाणी आधी आलो, त्या ठिकाणी स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं सगळ्यांनी मिळून. आणि मग काय, आमचं ठरलं की ज्या ज्या गोष्टी अक्कलकोटमध्ये आहेत त्या ठिक त्या त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. मग काय, त्या ठिकाणी अन्नछत्रसुद्धा आहे, त्या ठिकाणी आम्ही जेवण केलं. तिथं अन्नदान म्हणून काही जमल ते आम्ही दान केलेलं आहे. मग काय, तिथे एक स्वामी महाराजांची एक अशी मोठी उभारलेली मूर्ती आहे, त्या ठिकाणी दर्शन घेतलं. आणि ज्या ठिकाणी स्वामी महाराजांचे प्रथम स्थान म्हणजे ज्यावेळेस स्वामी महाराज पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले, ज्या ठिकाणी आले ते म्हणजे खंडोबा मंदिर. मग काय, त्या खंडोबा मंदिरात सुद्धा आम्ही यावेळेस गेलेलो आहोत. नंतर काय, समाधी मठ, ज्या ठिकाणी स्वामी महाराजांनी समाधी घेतली त्या ठिकाणी सुद्धा आम्ही गेलो. म्हणजे जसं जमेल तसं आम्ही फिरण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा चोळप्याचं घर, त्या ठिकाणी सुद्धा स्वामी महाराजांच्या पादुका ठेवलेल्या आहेत, त्या बघण्यासाठी, त्या त्यांचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा आम्ही चोळप्यांच्या घरामध्ये गेलेलो आहोत. नंतर काय, खूप छान असं दर्शन अक्कलकोटमध्ये झालं आणि नंतर आम्ही घरी आलो. अशा रीतीने हा मिनी व्लॉग होता. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.